20 रुपये.
काय दाखवतोय?
रॅप सीन मध्ये चालतं डॉनचं शासन, खजवे नाव घेतात माझं, भरतात घरचं राशन, यांना किडनॅपची वॉन्टेड लाईफ, हात राईड सगळे अपोजिट गायब, चिडल्यात साहेब एवढी डॉनजीची हाईप, हिपहॉपच लाईफ आणि वेस्ट कोस्टची वाईफ, आणि पब्लिक बोलते.
बघा बघा, इकडे बोलतोय गोवा.
इकडे हसतंय आहे का?
साक्षीदार ह्यो आहे गोव्याला.
नाही, मी नाहीये.
हे पाठव ना मला. याच्यावरून महिना झाला की व्हायला लागला.
डॉली चायवाले.
डॉली चायवालेला धरायला चाललोय आम्ही.
तू करून बघ ना, होतं का?
तुले पैसे कमवायला लागलाय.
स्कॅन कर ना.
ते बघा घाट, बघा पुढं कसा आहे. भाई, मोसम लय कडक आहे.
काय ना भाऊ, गाणे लावा ना.
अरे भाई, काय चालू आहे?
काय चालू आहे?
ब्लॉग गाईज, आम्ही आता महाबळेश्वरच्या अर्ध्या रस्त्यात आहे, अर्ध्या रस्त्यात.
मार भाऊ याला, वर टाक मार.
त्याशिवाय काय सूत्र हलणार नाहीये, तो पण जागा द्यायला नाही.
कोण आहे 0212 वाला?
कोण?
212.
ते काय दिसला का
तो गाडीचा नंबर.
सोनल दूधवाल्याची गाडी, सोनल दूध.
काय घरी आलता का?
सोना येत, सोनल आहे का?
त्याला वाचता येतं?
आणि
आमच्या सोबत आता महाबळेश्वरला आलोय, इथून पुढचा प्रवास होणार आहे चांगल्या ह्याच्याने. अजून काय?
कुठं जाणार ते सांग ना.
महाबळेश्वर.
काय करणार ते सांग ना भाई.
फिरणार, फोटो काढणार, फोटो दाखवणार पोरींना.
ओंकार शेठ, तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांची आमच्या जीवावर आलेले.
आज आम्ही इथे यायचं मेन कारण म्हणजे आज आमच्या शेठचा बर्थडे, अभय शेठचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही सेलिब्रेशन करायला महाबळेश्वरला आलेलो आहे.
आता सध्या महाड मध्ये आहे आम्ही.
आमच्या
कट.
मी काय करणार माहिती का?
अरे हा का, हे आमची पब्लिक. अजून आमचे दोघ जण कुठे तरी गेले ते. हे आमचं उघड आहे. ते तसलं नाही करायचं म्हणजे कसलं करायचंय आता? काय आमचे शेठ.
सत्यम शेठ घाण माणूस आहे.
हे आमची पब्लिक, हे आमचे शेठ. इथं भिकार चोटे दिसले का? का सत्यम भाई केंद्रे, आमिर नाही, भिकारी.
ए भाई, काय खायचंय?
ए अरे, आपण लयच पुढे चाललोय नाही का? असं वाटत नाही का?
काय नसेल, I am sorry. Paper paper काय नव्हता. मी महाबळेश्वरला आलोय फिराय, पोरं घेऊन आलेत बळ बळ, तर ह्या समजून.
आणि ते म्हणले सर, काय पोरं काय पप्पा आहे का असं म्हणलं काय म्हणलं?
तसं कशाला म्हणून एवढं?
म्हणून पाऊस एवढा चालू आहे ना खतरनाक, काय सांगू तुम्हाला. हा डायरेक्ट बर्फ झाले. सुट्टे येते ना 20 रुपये. नाही.
Video call, video call.
आता हे कुठला पॉइंट आहे समोरचा?
का कर की.
आता जर कुणाला गरम झालं ना,
लोंढे पॉइंट.
गेलात आम्ही.
कुणी येऊ नका चुकून पण.
एवढा घाण पाऊस चालू आहे, चुकून पण कोणी येऊ नका. आणि काहीच नाही बघा.
याला जम्प स्टार्ट करा मागच्याला.
बघायला काहीच भेटणार नाही.
काहीच नाही.
पैसे वेस्ट, पैसे वेस्ट.
भाई आम्ही
आमचे 2000 रुपये गेलेले इथे येऊन आता.
ढगा दिसते ते.
आणि स्ट्रॉबेरी खायला गेला, स्ट्रॉबेरीचा पण सीझन नाही.
हा.
बघा.
कधीच खाऊन आलो आता.
किती लॉस मध्ये व्यवहार चाललाय
परत ते आम्ही बोटिंग पण करणार होतो.
आयटम आले बघा, आयटम आहे.
कट.
500 रुपये, 500ला 5 बॉल.
पाऊस बी नाही चालला ना, फोटो काढ ना एक दोन.
पाऊस कमी
अरे, सिंगल रोड आहे.
पाऊस कमी आहे, जरा पॉईंट बघ.
Those who stay hungry.
चला, निघतो.
त्याचा व्हिडिओ काढ रे, रेकॉर्ड कर.
शिवी देऊ नका.
फोटो काढ.
फोटो काय, फोटो तर आले काय.
अरे, ब्लॉक नको बनवू.
भाई, मला सांगा आता पैसे कोणी कोणी
मुद्दा काय आहे बघा शेठ, पर्सनल गोष्टीला ह्यो पैसे खर्च करणार आहे, मी जेवायचं करणार आहे.
विशाल शेठ, काय काय तुमचं म्हणणं काय?
अय, अरे भाई, आम्ही काय, ठीक आहे रे भाऊ.
हॅलो.
मला शिव्या प्रत्येक वेळेस तुमचं काय गुत घेतलंय का मी?
तुला काय शिवाय देतात पण भाई?
भाई, मी ऐकून घेतो ना.
बरोबर भाई.
मार्केटमध्ये.
आजकाल हॉटेल जगदंबा.
हे बघा, आम्ही बसलोय जेवायला. हे आमचे व्हेजवाले निब्बा निब्बी, हे निब्बा निब्बी वेटर बघा हे आमचे. आणि आम्ही श्रावण तयार करणार आहे.
तुकडा पाडणार आहे, तुकडा.
तुकडा बघा.
और इस पूरी घटना का मैं ऑपरेशन।